नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे आपण बघतो उत्तर भारतामध्ये आता डब्ल्यू डी पाठी डब्ल्यू डी येण्याची शक्यता वाढते आहे दोन्ही समुद्रात देखील चांगल्या प्रकारचं बाष्प तयार होत असल्यामुळे कमी दाबांची निर्मिती देखील होऊ शकते त्यामुळे जानेवारीच्या तुलनेत फेब्रुवारीत वातावरण अधिक सकारात्मक राहील असं दिसतंय सध्या महाराष्ट्रामध्ये निरभ्र आकाश असून थंडीचा हलका प्रभाव निर्माण झालेला आहे दोन्ही समुद्राच्या दक्षिण टोकाला पावसाचं अनुकूल असं बाष्प तयार आहे उत्तर भारतात देखील डब्ल्यू डी वाटी डब्ल्यू डी सरकतायत आज एकवीस तारखेला उत्तर भारतात डब्ल्यू डी सक्रिय असणार आहे मात्र दक्षिण भारतामध्ये त्याचा प्रभाव नाही बावीस तारखेला आपण बघतो भारतामधील पावसाचं तरुण थोडं कमी होणार आहे तेवीसला एक हलका डब्ल्यू डी उत्तर भारतामध्ये सक्रिय होण्याची शक्यता आहे चोवीस तारखेपासून जवळपास अठ्ठावीस तारखेपर्यंत पाच दिवस कोणत्याही प्रकारे पावसाळी वातावरण महाराष्ट्रामध्ये असणार नाही भारतामध्ये असणार नाही मात्र एकोणतीस तारखेपासून वातावरणात बदल असा होणार आहे की बंगालच्या उपसागरामध्ये एक कमी दाबाची हलकीशी निर्मिती होईल उत्तर भारतात डब्ल्यू डी आणि पूर्व भारतामध्ये देखील पावसाळी वातावरण राहण्याचा अंदाज आहे उत्तर भारतात तीस तारखेला अतिशय प्रभावी अशा प्रकारचा डब्ल्यू डी असणार आहे त्याचा परिणाम पूर्व भारतापर्यंत असेल बंगालच्या उपसागराच्या मध्यापर्यंत कमी दाबाचा प्रभाव देखील असणार आहे तीच परिस्थिती एकतीस तारखेला देखील उत्तर भारत पूर्व भारत दक्षिण भारत अशी राहणार आहे डब्ल्यू डीचा प्रभाव कमी दाबाचा प्रभाव हा एक फेब्रुवारीला देखील भारताच्या अनेक राज्यांमध्ये पाऊस देणार आहे दोन तारखेला देखील डब्ल्यू डीचा प्रभाव उत्तर भारतात कायम आहे आणि एवढं दीर्घकाळ जर डब्ल्यू डी सक्रिय राहणार असतील तर आठवडाभर तरी थंडी फेब्रुवारीत राहू शकते असा अंदाज आहे पण मग बघतो स्कायमेटनुसार जवळपास तीन तारखेपर्यंत तरी डब्ल्यू डी सक्रिय राहणारे उत्तर पूर्व भारतामध्ये महाराष्ट्रातील हवामानात मात्र तीन तारखेपर्यंत फारसा प्रभावी अशा प्रकारचं वातावरण नाही आपण इसीएम डब्ल्युप मॉडेलनुसार सुद्धा बघतो अति उत्तरेला बहुतांश राज्यांमध्ये बर्फवृष्टी होते दक्षिणेला फार प्रभाव नाही परंतु दोन्ही समुद्रात बाष्प आहे ईसीएम डब्ल्युप मॉडेलने देखील अलके डब्ल्यू डीचा प्रभाव उत्तर भारतात तेवीस तारखेला तयार होण्याचा अंदाज कायम ठेवला आहे पुढे मात्र जवळपास अठ्ठावीस तारखेपर्यंत भारतातील पावसाचं प्रमाण कमी होणार आहे एकोणतीस तर आपण बघतो बंगालच्या उपसागरात नवीन कमी दाब विकसित होईल उत्तर भारतातही डब्ल्यू डीक्रिय होणार आहे तीस तारखेला तेच वातावरण राहील एकतीस तारखेला भारताच्या दोन्ही टोकाला पावसाळी परिस्थिती राहील पूर्व भारतात पावसाळी परिस्थिती राहणार आहे पुन्हा एकदा राजस्थानवर हलकं डब्ल्यू डीचं वातावरण एक फेब्रुवारीला दाखवलं जातं भारताच्या दोन्ही टोकाला देखील पावसाळी वातावरण असणार आहे दोन तारखेला आपण बघतो मध्य प्रदेशच्या उत्तरेला पावसाळी वातावरण तयार होऊ शकतं त्यामुळे महाराष्ट्रात थोडी ढगाळ परिस्थिती दोन फेब्रुवारीला वाढू शकते तीन फेब्रुवारीलाही थोडं उत्तर महाराष्ट्रामध्ये किंवा मध्य प्रदेशच्या काही भागात ढगाळ वातावरण वाढण्याचा अंदाज आहे चार तारखेला मात्र एक प्रभावी अशा प्रकारचं डब्ल्यू डी उत्तर प्रदेश मध्य उत्तरेला तयार होण्याची शक्यता आहे आणि अशा प्रकारचा डब्ल्यू डी जेव्हा तयार ते होतो तेव्हा जर दक्षिण भारतात प्रभावी कविदा बसता तर महाराष्ट्रात जोरदार गारपिटीची शक्यता वाढली असती हाच अंदाज आपण धावत्या स्वरूपामध्ये जर या मॉडेलनुसार बघितला तर दोन्ही समुद्रामध्ये बऱ्याच प्रमाणात हालचाली होत आहेत उत्तर भारतातून डब्ल्यू डी पाठी डब्ल्यू डी सरकतायत पूर्व भारतातही या काळामध्ये पावसाळी वातावरण तयार होण्याचे संकेत वाढले आहेत काय उत्तर भारतातील डब्ल्यू डी थोडे मध्य भारताच्या दिशेने सरकण्याची शक्यता फेब्रुवारीच्या दरम्यान आहे तर ते आपण वातावरण साधारण एक दोन तारखेला तयार होताना बघतो त्यामुळे फेब्रुवारीत थोडं वातावरण बदलू शकतं असा अंदाज आहे आणि आपण बघतो की अरबी समुद्रात देखील एक कमी दाबाचं वातावरण निर्माण होते परंतु हे थोडं गोव्याच्या दरम्यान असतं तर वातावरणात खूप वेगळा बदल आपल्याला बघायला मिळाला असता बंगालच्या उपसागरामध्ये एक हजार दहा एकटा बसकालचा हवेचा दाब आहे आणि त्यामुळे बंगालच्या उपसागरामध्ये एखादा कमी दाब हलक्या स्वरूपात तयार होऊ शकतो सध्या गोंदियामध्ये तेरा अंश सेल्शियस गडचिरोलीत तेरा शेल्शियस तापमान आहे इतरत्र पंधरा ते सोळा अंश सरासरी तापमान आहे त्यामुळे थंडीचं प्रमाण सध्या महाराष्ट्रामध्ये बऱ्यापैकी वाढलेलं आहे आपण एक साधारण चोवीस तारखेचं वातावरण बघितलं तर थंडीचं प्रमाण हे सरासरी सतरा ते अठरा अंश राहण्याची शक्यता आहे एक फेब्रुवारीला मात्र थंडी हा वीस अंशाचा टप्पा गाठण्याची शक्यता बहुतांश ठिकाणी आहे त्यामुळे यावर्षी उन्हाळा लवकर सुरू होतो की काय अशी थोडी शंका येऊ लागली आहे आपण चार फेब्रुवारीला जरी महाराष्ट्रातलं वातावरण बघितलं तर जवळपास उन्हाळ्याचे संकेत स्पष्ट आहेत एक डब्ल्यू डी मध्य भारतावर सरकताना बघतो फेब्रुवारीच्या सुरुवातीला आता हे वातावरण आण बरेच दिवस पुढचं असल्यामुळे आज सारखा बदल होईल हेही आपण बघितलेलं आहे महाराष्ट्रावर देखील याचा हलका प्रभाव राहण्याची शक्यता राहील परंतु फेब्रुवारी हवामानातला बदल हा आणखी प्रभावी असणं अपेक्षित आहे हे वातावरण मध्य प्रदेशवर आपल्याला चार देखील अतिशय प्रभावीपणे दाखवलं जात आहे उत्तर प्रदेश मध्य प्रदेशच्या काही भागात गारपीट यामुळे होणार आहे हवेचा या ठिकाणी बऱ्याच अंशाने कमी होत असल्यामुळे हे हो वातावरण तयार होतंय आता हे पुढचा अंदाज आहे यात बदल होईल आणि यदा कदाचित हे आणखी प्रभावी देखील होण्याची शक्यता नाकारता येत नाही आपण आज व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद जय हिंद जय जेह महाराष्ट्र जय बैरज